आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
माढ्यामध्ये येते.
माढ्यामध्ये येतं.
बर, काय वाटतं तुम्हाला आता विधानसभेची हवा चालू आहे, कोण असं वाटतं तुम्हाला?
होय. baban dada shinde आणि शरदचंद्रजी पवार.
बर, पण तुतारी अजून काय तर त्यांचं असं निश्चित झालेलं नाही दादांचं.
तुतारी. दादांचं जरी निश्चित झालं असेल तर पवार साहेब कोण देतील ते आम्ही त्यांना देणार.
पवार साहेब जे देतील ते.
हो.
बर, तुम्हाला इकडून पवार साहेब बी म्हणताय, इकडून दादा बी म्हणतायत,
मग दादाला देणारच आहे ते, हो, त्यात काय वादच नाही.
वादच नाही. काय असं वाटतंय तुम्हाला?
आणि जरी समजा दादाला त्यांनी नाही दिलं तर दादाच्या पवार साहेबाच्या मार्फत कोण देतील त्यांना आम्ही देणार मग.
का असं वाटतंय दादा तुम्हाला आमदार का?
अहो, त्यांनी कामं चांगली केली ती, बाकीच्यावर विश्वास आमचा राहिलेला नाही.
विरोधकांनी टीका केली त्यांच्यावर.
विरोधी करतील टीका, आम्हाला काय, आम्ही करत नाही ना त्यांच्यावर टीका.
बर, कामं त्यांनी केलीत.
आम्हाला पहिल्यापासून कामं केली ती, आम्ही पहिल्यापासून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.
होय,
हो.
मस्त. काय वाटतं तुम्हाला
आता ती म्हणलेली तीच खरं आहे.
बबन दादा आमदार असं वाटतं तुम्हाला?
हां,
बबनदादा असू द्या, पवार साहेबांनी कोण देईल ती आम्हाला चालते.
पवार साहेब जे आहे ते तीच आमची खरी मालक आहे.
हा हा.
ह्या भागामध्ये आपला विकास सुद्धा केलेला आहे त्यांनी.
हो, एक नंबरचा विकास.
विकास भरपूर अजून चालू आहे.
अहो, त्यांच्यासारखा कुणीच केला नाही. आता ते तुमचा ते गेल्या बारी निवडून दिला खासदार, त्याला तर आता ते बळ बळ आज कसा आला निवडून पुन्हा कोणा ठेवाय म्हणून
बबनदादांचं.
बर
त्यानं तर नुसतं निवडून गेला मागच्या वेळेस, त्याच्यावर पुन्हा आता निवडणुकीला झाला.
बर, ते लोकसभेचं झाले, आता विधानसभेचं चालू आहे, आता आमदारकीसाठी चालू आहे.
काय सांगायचं आहे त्याचं? विधानसभेचा आता आमदार कोण?
आपल्या तालुक्याचा नेता कोण असावं?
पवार साहेब जे आमदार कोण देतील आम्हाला सीट, ते आमदार आमदार.
आपलं
नितीन कदम रोपळे.
माढा मतदारसंघात आपलं गाव येते, काय सांगाल आपल्याला कोण आमदार असं वाटतंय, कोण उमेदवार निवडून यावं असं वाटतंय आपल्याला?
माढा मतदारसंघात आम्ही आता कामच बबनदादाचं करतो आणि त्यांचं काम बी चांगलं आहे.
बर बर
आणि महत्त्वाचं उसाला दर चांगला आहे.
बर.
आणि महत्त्वाचं दरापेक्षा बी पेमेंट 10 दिवसाला, जरशा गायची कशी पगार असती तसं पेमेंट आहे 10 दिवसाला. जरशा गायची 10 दिवसाला पगार होते, त्यामुळे ताजा पैसा येतो खर्चाला, रुपया मागं राखत नाही. ती काय जे म्हणजे अजिबात व्यवहार एक नंबर चांगला.
विकास कामं म्हणाल तर काय काय विकास कामं त्यांनी केलेले?
विकास कामं झाली तुम्हाला सांगतो आता ह्या 5 वर्षातली सांगतो. ह्या 5 वर्षात पहिलं तर काम झालं एक छत्रपती शिवाजी महाराज चौकात फ्लेवर ब्लॉकचं 10 लाख रुपये, 10 लाख रुपये हे झालं. दुसरं काम झालं एक 5 रस्ता आहेत, गांजाळ रस्ता, आष्टी थेट्याचा रस्ता, मेंढापूर शिव रस्ता, बाबळगाव जुना रस्ता आणि गांजाळ रस्ता. 5 कामाला 25-15 या 5 रस्त्याला 25-15 25 लाख रुपये दिले, 25 लाख रुपये. हे दुसरं झालं काम. आता पुन्हा तिसरं काम, तिसरं काम कुठलं आहे, 15 लाख रुपये दिले. तर कशाला, त्या भयांना बोलवलेलो आम्ही इथं गावात आमच्या, मग आमच्या ते डॉक्टर जास्त झालेले डॉक्टर.
हं,
मग पोरांनी काय सांगितलं, डॉक्टर जास्त झाले ती पण अभ्यासिकेची सोय नाही, अभ्यासिकेसाठी 15 लाख रुपये दिले, अभ्यासिकेसाठी 15 लाख.
हं, हं,
आता जनसुविधेतनं मातंग समाज किंवा इतर OBC समाज, BC समाजाला खाली स्मशानभूमी नाही, त्यातनं 5 लाख रुपये दिले स्मशानभूमी, 5 लाख रुपये म्हणजे टोटली.
हं,
आणि आता काय केलंय, ह्याचा समाज आहे आपला कुठला, धनगर समाज, वर बिरोबाच्या मंदिराला 10 लाख रुपये सभामंडप दिलं.
हं, हं.
आता सध्या काम चालू आहे, उद्घाटनाला आम्ही बोलवणार आहे 4-5 दिवसात. आणि दुसरी गोष्ट, अभ्यासिकेला 15 लाख रुपये दिले, आता ती पण काम चालू करणार आहे. सगळं ते वर्क ऑर्डर ही तयार आहे सगळं, काय अडचण.
विरोधकांची टीका आहे, त्यांनी सत्तेमध्ये होते, विकास केला नाही किंवा ऊसाला दर दिला नाही, असं बी काय त्याच्यामध्ये त्यांचं सांगण्यात येते, काय सांगाल त्याबद्दल?
आता पहिल्यांदा तुम्हाला पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, समजा एखादा कोणी आरोप केला, तुम्ही आता काय आरोप केला मला, तुम्ही काय म्हणला होता,
ऊसाला भाव दिला नाही किंवा
ऊसाला भाव दिला नाही किंवा काय, मग नक्की सांगा. आरोप एखादा माणूस करतो तुम्ही, त्यानं स्पष्ट केला पाहिजे का नाही सांगा, स्पष्ट केला पाहिजे, पुरावा दावला पाहिजे, बाबा अमक्या अमक्या ठिकाणी तुम्ही काय विकास केला नाही म्हणला तुम्ही, मी कुठं विकास झाला नाही ती सांगू द्यावं आम्हाला, असं म्हणायचं बघा, दुसरा विषय नाही.
हं, हं,
विकास सगळा झालाय हो, विरोधका. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तालुक्यात एक 30% जनता कुठल्याही मतदारसंघात जावा, कुठल्या बी 30% जनता ही विरोधात असतीच, त्यामुळे ही 30%तली जायची, काय फरक पडणार नाही.
हं, हं.
70% जनता मागाय बबनदादा.
70% म्हणजे baban dada shinde ह्या वेळेसला निश्चित निवडून येतील आणि
हो, 70% निश्चित. जिल्ह्यात 1 नंबर न रणजित भैया शिंदे निवडून येणार निश्चित, जिल्ह्यात 1 नंबर, एवढं सांगतो मी. आज पवार साहेबाकडून जर उभं राहिलं तर एक 20% मतं वाढतेली, नाही उभं राहिलं तर 20% कमी पडतील.
हं,
फक्त तुतारीतनं उभं राहावं ही सगळ्यांची जनसामान्य लोकांची इच्छा आहे, पण त्यांचं काम बी आहे.
विचार. हं.
जर नाही राहिलं 99% तुतारीतनंच राहणार आहे, तर पण नाही राहिलं तर थोडी मतं कमी पडतील. जिल्ह्यात 1 नंबर येत येणार नाही, दुसऱ्या तिसऱ्या नंबरला जातील, पण 100% निवडून येणार, 100%, काहीच अडचण नाही.
सांगाल तुम्ही?
ऊस दराबद्दल म्हणजे ऊस दर आता ह्याच्या अगोदर ज्या त्या वेळेला जे ती निर्णय योग्य झालेला असतो, बरोबर.
हं, हां, हां.
समजा पाठीमागच्या 10 वर्षात काळात गेला, 15 वर्षात गेला तर दर कमीच होता.
हं,
मग जसं दिवस पुढे येतील जिल्ह्यात तसा एक नंबर दर बबनदादाने दिलेला आहे.
हं,
जिल्ह्यात पांडुरंग आणि बबनदादा दोनच जिल्ह्यात एक नंबर म्हणजे चालणार दर देणार कारखाना. जरी आज ह्यांनी 3500 रुपये दर जाहीर केला असला, आता ही लाडकी बहीण योजना कसं आहे, सारे गाव म्हणते इलेक्शन आहे मोहर तुम्ही केलं, तसं ह्यांनी इलेक्शन आहे मोहर 3500 रुपये दर केला चांगलं चांगलं झालं, त्याचा विषय नाही.
हं, हं,
पण मेन मुद्दा म्हणजे संस्थेचा बी विचार झाला पाहिजे हो. आता भारत नाना वेळेस काय म्हणतो ते 450 कोटी कर्ज आहे, आज किती कोटी कर्ज आहे? 900 कोटीवर कर्ज गेलं. मग दर द्यायला काय? आता त्या दादानी परवा सांगितलंय, जाहीर करणं, देतो म्हणणं आणि देणं ह्या जमीन आसमानचा फरक आहे.
हं, हं.
मग दादानी तर कुठं दिला कमी दर दिला, 3050 रुपये अनुदानासहित दर झाला यंदा, 3050 रुपये दर झालाय.
Abhijit patil यांनी विधानसभेचं लक्ष डोळ्यासमोर ठेवून ऊसाचा दर दिला असं तुम्हाला वाटतंय का?
हा हो हो 100% विषय नाही हो.
हं,
हो बरोबर आहे. पण मला काय म्हणायचं, दिलं जाहीर केलं या, पण आता हे जर ही पूर्ण प्रक्रिया पार पडायला 1 वर्ष तर जाणार आहे, पुढची दिवाळी येणार आहे, तोपर्यंत काय अवस्था असेल संस्थेची असेल किंवा देणं न देणं लय फरक आहे हो.
हं, हं. विधानसभा एकीकड आणि कारखाने चालवणे एकीकड, ह्या दोन्हीचा मेळ तुम्ही कसा एकत्र घालता असं तुम्हाला वाटतंय?
हा हा
बाबा मी कारखान्याला इकडं भाव दिलाय म्हणून तुम्ही विधानसभेमध्ये सांगताय, पण विधानसभेचं कामकाज ही वेगळं असतंय आणि कारखाना चालवणे वेगळं असतंय.
नाही मग तीच का विधानसभेत त्यांचं म्हणणं काय, पण 3500 दर दिला की लोकांना वाटते ना जरा असं की मोठा फुगा होतो हो, असं काय नाही उपयोग नाही, असं एक माझी मला म्हणायचं.
हं,
आणि 100% असंच आहे तुम्हाला सांगतो, पुढल्या वर्षी दिवाळीपर्यंत ही पूर्ण व्यवहार होत नाही.
बरं.
लाडक्या बहिणीसारखा विषय आहे ह्यांचा. बघा
किती मताने दादा निवडून येतील असं वाटतंय तुम्हाला? एक अंदाज तुमचा.
अंदाज तुम्हाला सांगतो 60 ते 70% मतं दादाला ते तालुक्यातनं सगळ्या, म्हणजे माढा मतदारसंघातनं. हा
पंढरपूरमधल्या 42 गावामधनं काय जी गावं असतील 40-42 या गावातनं लीड मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
गेल्या वेळेस लीड दिलंय पंढरपूरमधल्या लोकांनी, मला वाटतं 21,000 का काय लीड बहुतेक, आता माझ्या अंदाज माझ्या लक्षात नाही, पण गेल्या वेळेसपेक्षा ह्या वेळेस लीड जास्त देणार आहे ना, 100% जास्त आहे.
21,000 अंदाजे. हं, देणार आहे.
बघा
Abhijit patil हे म्हणतात इकडून ठोकपणे की बाबा मी उसाला दर एवढा दिला त्यामुळे मीच आमदार होईल असं.
उसाला दर दिला एवढंच खरं आहे हो, दुसरं देऊ दे की अजून पूर्ण होऊ दे की.
हं.
त्यांनी खरं तर मग तुम्हाला सांगू का, त्यांनी संस्था टिकवायची असेल, त्यांना संस्था चालवायची असेल व्यवस्थित, त्यांनी फक्त हे कारखान्याचं एवढं 5 वर्ष व्यवस्थित पार पाडायला पाहिजे. हां मग पुन्हा विधानसभेला उभं राहायला चालला, तसं काय ना, म्हणजे लय अवघड आहे. संस्था तोट्यात गेली पाक हो. संस्था बघा तुम्ही राहता, कोण पदरचं घालणार आहे सांगा, कोणच पदरचं घालत नाही, सगळ्या संस्थेचं जाणार आहे ना होणारा खर्च सगळा. त्याच्यामुळे ही संस्थेवरच भार आहे ना, ही जी काय असेल ती कुठं बैलगाडा शर्यत असेल, कुस्ती असेल, सगळं संस्थेवरच भार आहे. काय आहे दुसरा विषय सांग.
ही सगळ्या संस्थेतनं खर्च त्यांनी केला असं वाटतंय तुम्हाला?
हो 100% वाटतं ना, केलेला जाईल ना, काय अडचण नाही.
दादांच्या विकास कामाबद्दल काय सांगाल?
विकास कामाबद्दल तुम्हाला सांगतो माहितीचा मुद्दा, प्रत्येक गावोगाव जावा, माढा मतदारसंघात गावोगाव जावा, रस्त्याचा विकास आहे. आणि प्रत्येक गावाच्या चौका चौकात जावा, जेवढं जेवढं विकास केलाय तेवढं बोर्ड लावून ठेवलेलं आहे. आणि त्यातला एक जर खोटा असला, एक जरी ज्या बोर्डावर जेवढा लिहिलाय निधी त्यातला एक जरी खोटा असला तर तुम्ही काय म्हणसाल ते आम्ही ऐकत आहे.
विरोधक ते म्हणतात की टीका करतायत, त्यांनी विकास केलाच नाही.
विरोधकाचं कामच ते हो टीका करणं. नुसतं ती केलं काय, मग काम विकास केला नाही म्हणते, मग कुठं केलं नाही ती दाखवू द्या. किंवा ही जी बोर्ड लावलेलं आहे इथं, ही जी एवढं बोर्ड लावलेलं आहे त्याने सांगू द्या इथं असं असं झालं नाही विकास, किंवा इथं तुम्ही एवढा एवढा निधी वापरला नाही, तुम्ही इथं बोर्ड चुकीचं लावला, एक गाव सांगू द्या हो.
गावोगावी त्यांनी विकास केला जसं
गावोगावी विकास केला आणि कसा विकास काय केला तीच बोर्ड लावून जाहीर करून सांगितलं, त्यामुळे विषय नाही काय. मग आता तुमचं म्हणणं काय आहे, विकास केला नाही म्हणते विरोधक, विकास केला नाही मान्य, पण ही बोर्ड काय म्हणून लावले तर, किंवा त्या जी म्हणतंय ना आरोप करतोय विकास केला नाही, त्या माणसानं सांगावं ही बोर्ड असं असं आहे आणि ह्या बोर्डावर एवढं एवढं निधी तुम्ही 10 लाखाचा 20 लाखाचा निधी तुम्ही चुकीचा ही केला असं सांगू द्या.
म्हणजे असं तुमचं मत आहे का, विरोधकांनी फक्त टीका करून किंवा चुकीचं बोलून मतं मागतेत किंवा बोलतेत असा काय विषय तुम्हाला काय वाटतं?
100% टीका करून बोलतेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, जिथं आता काय होतं या 100 म्हणजे 100% विरोधक म्हणजे विरोध, फक्त ही विरोधासाठी विरोध आहे, दुसरा काय विषय नाही, ही 100%च आहे. आणि बबनदादा माणूस असा आहे, त्या माणसानं कुणावर कधी टीका केली म्हणून दाखवा आपण आजपर्यंतच्या इतिहासात. आणि त्यांच्या माघारी रणजित भैया शिंदे, आता जुन्या आपल्या शेतकऱ्याची खेड्यात म्हण आहे, वळणाचं पाणी वळणावर जातं, बबनदादाचा पोरगा आहे, वळणाचं पाणी वळणावरच आहे. त्यामुळे विकासाला दादा नुसतं ह्या 10 वर्षाचा आमदार आहे, खाली सगळा तालुका हंडेल रणजित भैयानं केलाय. त्यांना चांगली बुद्धी आहे, काय करायचं कुणाला काय करायचं किंवा कुठल्या गावाला कसा निधी द्यायचा.
माढ्याची उमेदवारी ही त्यांनाच देण्यात येणार आहे. तर त्या
1 लाख टक्के त्यांना देण्यात येणार आहे. नाही उमेदवारी पवार साहेबांनी दिली तरी ती अपक्ष उभा राहणार आणि 100% निवडून येणार, त्यात काय शंका, एक तीळ मात्र शंका नाही, कोणी काय पण म्हणू द्या. आणि तुम्हाला पहिल्यांदा सांगितला मुद्दा, कुठल्या बी आपक्यात माढा मतदारसंघात जावा, 30% ही जनता 30% विरोधात असते, तेवढीच ओरडत असते, तेवढी ओरडणार आहे ती. त्यातल्या त्यात ह्यांचा काळ गेला 30 वर्षाचा बबनदादाचा, त्यामुळे थोडं विरोधक जास्त आहेत, 20% पण ही 30% मी सांगायला लागलो, हे पलीकडे काहीच होत नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेघ, रणजित भैया शिंदे हा आमदार म्हणजे आमदार होणार, 1 लाख टक्के होणार.
या मतदारसंघात येते काय वाटतं आपल्याला?
वाटतंय आम्हाला बबनदादानं पूर्ण कामं चांगले केले, साऱ्या गावाला निधी दिले, सारे कामं आमचं ऊस रेल्वे नेले बिलं आम्हाला वेळोवेळी दिलेत. सारं पूर्ण बबनदादा आम्ही जायला आमची कामं पूर्ण करते, तर काय हे नाही आम्हाला. त्यामुळे बबनदादा आमच्या अडचण करणार. बिलं टायमाला दिले, सारं आमची बिले व्यवस्थित टायमाला नेले. प्रत्येक देवाला निधी दिले. पुन्हा कुठलं डिपो असेल, कुठलं काय असेल तर त्यांनी सारी फार कामं केलीत बबनदादा. त्यांनी पुढारी म्हणलं नाही, कोण म्हणलं नाही, जाईल त्याची पूर्ण कामं केलीत. हा, आम्हाला असं सहज गरीब गेला तरी त्याची पूर्ण कामं केली. काय
मग विरोधक टीका करतात की बाबा त्यांनी येत नाहीत.
विरोधात काय आता टीका करणार, त्यांना ते उभं राहायचं असलं विरोधक टीका करणार, पण कामाचं काम केलं असेल तर बबनदादांनी काम केलं.
केलं. आता तुम्हाला काय वाटतं विधानसभेत?
आम्हाला वाटतं की बबनदादाला मतं द्यावा पूर्ण, तर अजून इथली कामं पूर्ण होते.
म्हणजे पुन्हा बबनदादाच येतील असं वाटतंय आपण.
हो, वाटतंय आम्हाला बबनदादा येणार की. हो, त्यामुळे बबनदादा ही कामं आता कालची सडकला खडपान टाकलं असेल, आता ही पुढाऱ्यांनी 4 रुपये खाल्ला असेल मी म्हणत नाही, पण बबनदादानं खडपानं रस्ता सारं दुरुस्त करून दिले. बरं, कुठलाही निधी आला तरी बबनदादा देवाला निधी देऊन कामं केली देवाला. आमच्या मंदिर जेवढी गावात तेवढी बबनदादानं पूर्ण मंदिर करून दिले.
मंदिर बांधण्यापासून रस्ते सगळे विकास कामं केले त्यांनी.
रस्ते हो विकास कामाचा पूर्ण बबनदादानं केला. त्यामुळे काही बबनदादाला आम्हाला निवडून द्यायची अडचण काय.
पंढरपूरमधल्या 42 गावात त्यांना लीड मिळेल असं वाटतं.
हो हो, मिळणार की 42 गावात लेट 100% मिळणार बाबा.
दादांना मिळणार.
हो, दादा मिळणार, कारण का प्रत्येक गावात तिने दादानी कामाचं त्यांना पोच पावतीच मिळणार. हा, बाकी काय सुद्धा नाही का, बबन दादा 100% येणार.
येणार.
हो, ही काय घटीवर आता उभं राहिलं एवढं मान्य, पण आम्हाला पूर्ण बबन दादांनी ज्या वक्ताला आमची उसही अडचण आले, बिलं दे, यांनी बिलं दिली नसल्यामुळं आम्ही बबन दादा आम्ही पूर्ण आम्हाला बबन दादांनी बिलं दिली. त्यामुळं आम्हाला बबन दादा चांगला आहे, त्यामुळं आमचे पूर्ण आभार आहे आम्ही.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे Yash Pratik furniture and electronics. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध.
चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता: यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, Sangola road, Pandharpur. Mobile number 9850285758, तसेच 8329101714.